रेडीमेड कपड्यांमध्ये आंतरराष्ट्रीय बॅ्रण्ड असलेल्या व्हॅन हुसेन कंपनीनं इचलकरंजीत दालन सुरू केलंय. या निमित्तानं व्यवस्थापनानं तीन दिवसांसाठी आकर्षक सवलत योजना जाहीर केली आहे. Kolhapur पेक्षा कमी दरात ब्रँडेड कपडे उपलब्ध झाल्यानं आता इचलकरंजीकरांच्या वेळ आणि पैशाची बचत होणार आहे. वस्त्रनगरी इचलकरंजीत अनेक प्रकारची कापड निर्मिती होते, मात्र आंतरराष्ट्रीय नामांकित ब्रँडचे कपडे खरेदीसाठी ग्राहकांना Kolhapur ला जावं लागत होतं. अशावेळी इचलकरंजीतील महेश सेवा समितीसमोर व्हॅन हुसेन कंपनीनं दालन सुरू केलंय. आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ताराराणी आघाडीचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, आदित्य बिर्ला कंपनीचे निनाद मांढरे, पृथ्वीराज शेवाळे, राकेश कुकरेजा, बाबासाहेब पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी shirt, T shirt, jeans, innerwear उपलब्ध आहेत. तसंच सूट आणि ब्लेझर गॅलरी असून तिथं पन्नास प्रकारचे सूट आणि ब्लेझर मिळतील. Kolhapur पेक्षा कमी दरात इचलकरंजीतच ब्रँडेड रेडीमेड गारमेंट उपलब्ध झाल्यानं नागरिकांचा फायदाच होणार आहे. दरम्यान उद्घाटनाचं औचित्य साधून इचलकरंजी फ्रँचायझीचे स्वप्नील धर्मे यांनी तीन दिवसांसाठी व्हॅन हुसेनच्या निवडक कपड्यांवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि चार हजारच्या खरेदीवर एक हजार डिस्काउंट अशी ऑफर जाहीर केली आहे.